कसं वाटलं लग्न? हम्म? जेवायला आवडलं का नाही? खुश? हे चार भाऊ आले तर आता एक लास्ट करण तर तुम्हाला माहित आहे. त्याच्यामुळेच नवरदेवाकडचे म्हणले.
मला ते सुधरण लय भी वाटतं आपल्याला ते लाईटचं. ते ते घेतो ना मी, तुम्ही जा ना तिकडं.
हा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काल आपण जिथून थांबलो होतो तिथूनच आजचा ब्लॉग चालू करते. आणि ही श्रावणीची आजी आणि आज आहे श्रावणीचे साडे, सुनमुख, बिदाई. तर श्रावणीनी आजीला बोलली, आजीसोबत गप्पा गोष्टी केल्या आणि आजीचे दर्शन घेतले. खरंच नातीचं आणि आजीचं वेगळंच हे नातं असतं. आणि आजचे श्रावणीचे पुढचे कार्यक्रम आपण पाहूयात कंटिन्यू.
सोनी, कसं वाटलं लग्न? हम्म? जेवायला आवडलं का नाही? खुश? सोनी मामी थोडी नाराज आहे, कारण की ज्ञानू मामाची पोलीस भरती असल्यामुळं ज्ञानू मामा आज येऊ शकला नाही. तो तिकडे गेलेला आहे रत्नागिरीला. त्याच्यामुळं सोनी मामीला आम्ही सोबत घेऊन आलो. आणि कुठंतरी ज्ञानू मामाला मिस करते सोनी मामी. करते का नाही? अगं ऐकायला येईना. आई लागली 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 पोरगी. ही माझी मैत्रीण पण आहे आणि श्रावणीची मामी पण आहे आणि ही पण पोलीस आहे विशेष. आणि विशेष आमची ट्रेनिंग सोबतच झालेली आणि खूप दिवसाच्या नंतर श्रावणीच्या साखरपुड्यात एकदा भेटलो आणि त्या त्यानंतर श्रावणीच्या लग्नामध्ये. चला.
प्रणव, इकडे बघ प्रणव.
सर्वांनी त्या वंजळीत सोडायचं. पाणी सगळं वंजळीत सोडून द्या. म्हणा कन्यादानमहं करिष्ये प्रतिगृह्यतां प्रतिगृह्णामि. सर्वांनी उभं राहायचं, सर्वांनी उभं राहा, तुम्ही पण उभं राहा. आणि हे तांब्याला हात लावायचा, एक जण टाका, सगळे बाकी जण हात लावा. या समोर, या समोर, सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावायचा आणि धार लावायची. तांब्याने धार लावा. हा, लावा. सगळ्यांनी समोर पहा, सगळे.
नवरीचे आई वडील समोर समोर आहे. हा.
आम्ही समोर पहा सगळेजण.
धार दिसू द्या.
पाणी टाकायचं. Second number.
एक एक. हो, हे सगळ्यात मोठा दादा आहे ना. चल जा कान कानपिंड जाऊन. हा. पर हेड नाही जास्त. हा. मग तेच म्हणाले पाच जण. यश ए पुरा कानपिंगा हे दोन झाले हा. अजून बाकीचे कुठे आहेत? हे ये बाबा इकडे, इकडे, इकडे.
मॅडम फोटो घ्यायला का?
किती जण आहेत? हा, हे तीन झाले. बाकीचे दोन कुठे आहेत? त्यांना त्यांना द्या आवाज येईल. हा, हे तीन झाले, अजून दोन आहेत. करण एक आणि रवी एक, रवी भैया एक. द्या आवाज त्यांना, लगेच हे कार्यक्रम करून टाका. कानपिंड
हा मॅडम
बोलवा ना मग.
पण तेवढे तेवढे
इथंच बसलेला आहे ते समोरून, कशा सामान आणायला गेलं. हे चार भाऊ आले तर आता एक लास्ट करण तर तुम्हाला माहित आहे. करण मुळे दोनदा लाईट गेलती. आता पण हे चौघ आले, हे गायब झालं एक. हा काढली ना, तुम्हाला का नाही काढणार? हा ए पिल्लू इकडं घे मोबाईल, तर मीच घेते त्याला. असंच धरा,
हा तो असा धरू का?
डुबुक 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 डुबुक.
आलं बा.
आमच्या गोलू बघ. ओहो दिसला?
आता तू युट्यूबला येतोस.
हिरो आहे आमचा.
माऊचं लग्न
एक आली ना, एक आली, लहान आहे वाटतं ना, छोटी आली छोटी.
आणली ना त्यांची.
आणि ती एकटी जाते मान बसली ना याची पूर्ण अजून.
मंत्र म्हणायचा म्हणा मांगल्य
का
रामेव मम हेतुना कंठे बध्नामी सुभगे त्वं जीव शरदा शतम. मांगल्यतन्तुनानेन मम जीवन हेतुना कंठे बध्नामी सुभगे त्वं जीव शरदा शतम. आता हे मागून घ्या. तुम्ही जोडपे घालायचे पायात. तुम्ही आता मागून आता मागून. तदेव लग्नं सुबलं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
खाली बसायचं, खाली खाली बस.
मंगळसूत्र घातल्याच्या नंतर परत श्रावणीच्या आजीने म्हणजेच मामाचं मंगळसूत्र, तर त्यांच्याकडे प्रथा असती म्हणजे, तर आजीने पण एक मंगळसूत्र केलेलं तिला, तर ते परत नवरदेवाने घातलं. आणि ही श्रावणीची छोटी मामी यांनी छान सप्तपदीच्या पहा सुपाऱ्या किती छान सात सुपाऱ्या ठेवत आहेत. आणि तिथं छोटंसं छान डेकोरेशन पण केलं. श्रावणीच्या दोन्ही पण माम्या दोन चार दिवस झालं खूप म्हणजे मेहनत घेतात. आणि ते म्हणतातच ना, भाचीचं लग्न असल्याच्यानंतर मामी मामीचं झालं आणि चुलत्याचं झालं तरी काम करून करून खूप म्हणजे लेकबाळीचं कोणाचं जरी लग्न असलं तर घरातल्या ज्या महिला असतात त्यांचं म्हणजे काम दिसत नाही पण खूप काम असतं, हे द्या ते द्या भरपूर काही. आणि त्याच्यानंतर करणदादा आला आणि त्यांची फेऱ्याची तयारी, ती पूजा वगैरे व्हायली. आणि ती पूजा खूप छान म्हणजे ही श्रावणीची काकाची मुलगी. आणि त्याच्यानंतर ती पूजा झाली आणि लगेचच साडी करून घेतले. आणि साडी झाले की सुनमुख असतं. आणि साडी करताना इकडल्या साईडला नवरदेवाचे भैया भाभी आणि इकडून नवरीचे आईवडील. आणि खूप छान म्हणजे लग्न झालं आणि माणसं पण खूप शांत आहेत श्रावणीच्या सासरचे. सर्व फक्त पावसामुळे थोडीशी लाईट जात होती येत होती आणि त्याच्यामुळं कार्यक्रम पण फास्ट फास्ट झाल्यासारखे झाले. आणि त्याच्यानंतर हे सुन सुनमुखासाठी सासूबाई त्यांच्या बहीण थांबलेल्या आहेत. आता श्रावणीचं सुनमुख होणार आणि त्यासाठी हे महिला मंडळ थांबलेलं. खूप छान कार्यक्रम झाले सर्व. आणि हे पहा साड्या.
देवयन्ता. आता झाली तुमची, आता झाली तुमची. तुम्ही थोडासा साखर गुळ काही द्या हातामध्ये. काय तुम्हाला परत फोटो घ्यायचा का?
एक फोटो घ्यायचा डोक्याला लावताना.
परत परत डोक्याला
हो सर, मला ते सुधरा ना, भेट लय भी वाटतं आपल्याला ते लाईटचं.
तिकडे पहा. आजवरती आमची म्हणा.
हो ना.
ते ते घेतो ना मी, तुम्ही जा ना तिकडं.
आता झाली तुमची इकडं.
तर त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे की ते फ्यूज गेले म्हणे.
आजवर पालन पोषण केलं आम्ही, आता आजपासून करा तुम्ही.
आपलं चालू आहे, दोनदा तीनदा बंद होऊन चालू झालं, त्यावेळेस चालू होतं ते. काय झालं काय माहिती.
परत लावा. आजवरती आमची या दादांना लावा. आता झाली तुमची बर का.
हम्म, हे झालं आपलं शूट. फोटो राहिले ते.
हे हातामध्ये साखर द्या, गोड तोंड करा ताईचं.
दोघांचं पण द्यायचंय का?
हा नाही नाही ताईला ताईला ठेवा ठेवा खाली.
एडिट तुम्हीच करता
हातावर देऊ का डायरेक्ट तोंडात भरायचं?
हा हातावर हातावर बसा खाली. उभं राहा, उभं राहा.
तुम्ही त्यांच्या द्या. यांच्या द्यायचंय का हातात?
पापड कुठे आणा.
एकाच हातात द्यायचंय का?
हा हातावर हात नाही नाही यांना नाही, त्यांनाच फक्त
यांच्या हातात नाही
नाही पण खाशीला खाशी
त्यांचंच गोड तोंड करा.
त्याच्यात मी तुम्हाला काल म्हणलं ना ते.
वंटी भरायची
नाही, ते इन्स्टाचे कसे आपल्याला
हा, ते फिल्टरला सवय लागलेली ना तुम्हाला, त्याच्यामुळे.
ते बिना फिल्टरचं तोंडच पाहावं
हम्म, चांगलं नाही वाटत. हा, एडिट होतं ना त्याच्यात, म्हणजे तेवढं तुम्हाला म्हणजे
त्यांच्या डोक्यावर ठेवा. टाका.
याचं काही वाटत नाही,
तेवढा टाइम
कुठला पाहिजे?
ब्लॉगचं काय वाटत नाही मला युट्यूबचं, कारण तेवढं ते नॅचरली असतं.
पावसानं हे झालाय, पावसानं मऊ झालाय, कडक नाही.
ए व- वहिनी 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 खाली बाजूला.
कडक असला असता फुटला असता. मऊ झाला एकदम चांगला. मारा जोऱ्यात, फुटले पाहिजे.
मारा फुटला पाहिजे, फुटच ना.
एकदा फुट
अरे
हा हे घ्यायचं आता हातात. ती वंटी भरा तुम्ही, वंटी भर. तीर भवे जन्मनी जन्मनी आपण सगळं
मजाक नाही भाऊ यार, आम्ही सिरियस बोलायला तुम्हाला आणि तुम्ही सारखं नाही अरे हे भाऊ याला त्या घ्या घ्या, आम्ही जातो घरी आता.
ठीक आहे. नारायण.
थांब, त्यांना घेऊ दे.
इदं फलं मया देव स्थापितं
त्यांना
इकडे बघा वहिनी,
कुरुष्व येन
फोटो घेऊ द्या ना.
इकडे एक मिनिट.
मे सबलावाप्तिर्भवे जन्मनी जन्मनी.
इकडे ओके.
घोडे जे आणलं होतं झाले साडे. दामटा टेम्पो बैल घोडे जे आणलं होतं ते दामटा. आता आता मंगल कार्यालयात थांबू नका. आजच्या दिवसच मंगल कार्यालयाला गुंतय. तुम्ही मी म्हणतो मी म्हणतो तुम्ही वाजवा.
हा हा.
झाले साडे पलीकडे वाजवा. दामटा टेम्पो बैल घोडे हा त्यांच्या ही वायांच्या वाजवा चांगलं म्हणा. झाले साडे दामटा टेम्पो बैल घोडे. जी वाहन आणलं होतं क्रुझर आपली ती दामटा आता बसा खाली आता. हा एक सुपारी अक्षर ठेवली, आता ते बांधून घ्यायचं. हे बघा मी दोरा देतो तुम्हाला, त्यांच्या त्या साडीला बांधायचं. हा नाही तर मुक्कामाल राहते ना ते. हे बघा एक एक थोडस बांधायचं, त्या साडीला बांधून घ्या. लागायचं एकदा सोडून.
काढता का?
कसं आता पोच द्यायली ना, अगोदर मुरमुरे खाऊ लागली बघा.
अगं खाई ना, फेकून द्यायलाय, फेकून द्यायलाय.
ती चिल्लर पार्टी बघा कशी बसली. रडायला की काय? ए डोळ्यातून पाणीच निघा नखरे. रड रड निघा ना, पाणी निघा ना, रड रड ना. काय झालं?
असं आहे काय, जेवण करायचं होतं म्हणे काय?
चला नाही जेवण करायचं असलं तर ए, द्या बरं पटकन.
अरे घ्या बरं जेवण करून मग.
चला चला.
चला घ्या बरं जेवण.
खरंच नेतात, खिशातच नेतात.
आपल्या घरी गेला का देवळात ठेवायचं, दर्शन केलं गेलं गेल्या देवळात ठेवायचं, दर्शन करून घ्यायचं.
चला. हा
दोन तीन. तिला म्हणणं एकदा काढून घे, मला त्रास व्हायला लागलाय.
कोणतं लेन्स का? हा इथे येऊन काढ, इथे येऊन काढ. ऐश्वर्या घे. हम्म? घे खूप सारी घे. हम्म? खूप सारी घे ना, काय व्हायला? हम्म? नको.
दीदी मम्मी जवळ बघ. दीदी मम्मी जवळ.
तुम्ही थोडं मागे या ना, नाही इकडे वा.
कल्याण कमी खाय ना जरा.
ते नाही टाकणार आहे तुम्ही, बघा तुम्ही ते टाकलं तर.
काय झालं?
खाली बसा. अं, दीदी थोडं मागे सरक सरक आणखी.
काय झालं?
हा सरक.
थांबा या सर, मग कॅमेरा मागे या, मागे अजून इकडं पहा व्हिडिओ कॅमेरा. सर कॅमेरा मागे. हा चला.
घ्या, ठेवा तुमच्या जवळ ठेवा ते.
चला.
हातात राहू दे तुझ्या.
भरली ना.
आता श्रावणी पाय पड आता सगळ्यांना.
पडले पडले देवाच्या पडले.
इकडे इकडे या ना.
साखर दिली का?
तू किती रडतोस ते बघते मी.
मला खरंच येत नाही रे, नॅचरली येत नाही.
येत नाही का?
काय माझं हे काय नाही.
ठीक आहे, उद्या रडशील, आज नाही रडणार. ती नाही दिसल्यावर घरी.
तुम्ही पुढं व्हा. कोण्या हाताला आहे?
या बरं बाहेर या, चला बाहेर चला.
करण्या मार खाशील हा तू. करण्या गप ना. हो ना.
चालली तू इथं काय?
शहाण्या कोणीकडचा सगळ्यात जास्त तूच रडशील पुन्हा.
करण दादा आत्ता रडला नाही, पण घरी गेल्याच्या नंतर एकशे टक्का खूप रडणार. वडील पण वडिलांचे पण डोळे पाणावले आणि मोठ्या जड अंतःकरणाने मुलीची विदाई होते. आणि खरंच हा क्षण प्रत्येक मुलीच्या आयुष्यात येतो. आणि पहा, मोठा भाऊ आहे पण तिला हसवण्याचा प्रयत्न करतो, थट्टा मस्करी करतो, चल म्हणे बस झालं, रडू नकोस, नाटकं बस झाले, असं म्हणजे तिला तिला हसवण्याचा प्रयत्न होता त्याचा.
कुठे चाललात मॅडम?
आणि शौर्या सोनी मॅमी बॅग घेऊन रूममधून बाहेर आल्या आणि नवरी पहा निघाली आता आणि नवरीची गाडी आलेली आहे.
ते घेऊन.
नवरी म्हणजे आईला तिला सोडा वाटत नाही, पण कसं प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला हा क्षण म्हणजे लहानाचं मोठं करणं आणि तीच मुलगी दुसऱ्याच्या म्हणजेच द्यायचं, कन्यादान करायचं. आणि जी मुलगी लहानपणापासून आपल्या घरी राहते तिलाच लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही चार दिवस पाठवता का आमच्या घरी, असं त्या आईवडिलाला म्हणावं लागते. म्हणजे किती असं कशा प्रथा असतात, परंपरा, रूढी, म्हणजे आपलीच मुलगी आणि आपणच नंतर जेव्हाही दिवाळी दसरा काही आला तर पाठवता का म्हणून. आणि पहा तिच्या म्हणजे आईवडिलाचं मन असं आपल्यालाच कसं तरी मन दाटून जातं अंतःकरण करणं. तर ह्या मुलीच्या आईवडिलाची अवस्था कशी असेल. आणि गाडी वगैरे खूप छान सजवली होती आणि श्रावणीला ज्या घरी दिलं त्या घरचे माणसं बी छान येतं, श्रावणीचे मिस्टर बी चांगले येतं. त्याच्यामुळं करण भैया पण म्हणला, म्हणे रडायचं काहीच कारण नाही, तिला आपण चांगल्या घरी दिले, आपण काय तिचं वाईट केलं आहे का? कारण की म्हणजे त्याला आईवडिलाला पण सावरायचं आणि तो पण रडला असता तर आईवडील पण जास्त रडले असते. त्याच्यामुळं कोणीतरी थोडासा विचार केला आणि पण श्रावणीला सर्वांनी समजून वगैरे सांगितलं. पण श्रावणीचे डोले डोळे पाण्याने भरलेलेच होते.
हो का करल ना. हा इकडे इकडे. हो, एक सेकंड, आता टाटा करा दोघे प्लीज. हो सर, काय कोणती सिच्युएशन आहे, काय आहे, नाही घ्यायची. चला.
दरवाजा लावा नीट.
दरवाजा नीट लाव.
ओके. हो. चल शाहू.
श्रावणीला विदा केलं आणि तिचे डोळे पाहू शकता तुम्ही कसे गच्च पाण्याने भरलेले होते. आणि श्रावणी निघाली की आम्ही पण सर्वजण गाड्यामध्ये बसलो, कारण की आम्हाला पण संभाजीनगर ते सेलू एवढा रस्ता क्रॉस करायचा होता. आणि रात्रीचे नाही नाही म्हटलं तरी आम्हाला घरी यायला अकराच वाजले. आणि शौर्या शौर्याला पण झोप येत होती. आणि घरी आमच्या अगोदर साहेब आलेले होते, कारण की आर्या दिदी घरी होती. आणि घरात दारात उतरलो की साहेब आम्हाला घ्यायला आले, कारण की गाडी ही दारापर्यंत आलती. आणि साहेबांनी बॅग वगैरे नेल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.